स्वागत.
फायनल सज्ज होतोय.
त्याचप्रमाणे तन्वीर इनामदार यांच पळशी यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. फायनलचा फेरा सुटला. सुंदर अशा मैदानाचा फायनल फेरा पडतो. सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. कोण ठरतो रोख रुपये एकाहत्तर हजारचा मानकरी. काही क्षणाचा अवधी आहे. लढत पाहायला मिळणार आहे. लढत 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 झाली. हे बैलगाडी क्षेत्र आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही काही घडू शकतं. नवीन चेहरा मिळणार का?